की कडक भूक लागते तर दोन वेळा ओळखा, दोन वेळा जेवा. दोन वेळाच का, एकदा का नाही? कारण ही जीवनशैली आहे. जे काही करायचं ते आयुष्यभर करता आलं पाहिजे. नाही तर एक महिना एकदा जेवाल आणि पुढचे 4 महिने 4 वेळा जेवाल, काही उपयोग नाही. सामान्यपणे दोनदा कडक भूक लागते म्हणून दोन वेळा जेवा हा सल्ला दिलेला आहे. पण प्रगती काय होईल माणसाची पुढे? दोनदा जेवणारा माणूस एकदा जेवायला लागेल, एकदा जेवणारा माणूस अल्टरनेट डे जेवायला लागेल. हीच प्रगती आहे ना. तर म्हणून कडक भुकेच्या दोन वेळा ओळखून दोन वेळा जेवा सांगितले. शक्यतो त्याच वेळेला जेवण करा, कारण लोकांना वेळा बदलल्या तर ॲसिडिटीचा त्रास होतो. जे नशिबान लोक आहेत ज्यांना ॲसिडिटी होत नाही वेळा बदलल्या तरी, त्यांनी काळजी करू नका, वेळा बदलल्या तरी चालेल. कारण दोनदा जेवणं हे वेळा पाळण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. दोन जेवणाच्या मध्ये शक्यतो काही खाऊ नका. काय खायचं नंतर सांगणार आहे. गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. diabetes नसेल तरीसुद्धा गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. प्रोटीन्स वाढवा म्हणजे काय, की तुम्ही काय प्रोटीन पावडर आणून खा असं म्हणत नाही, जेवणामधूनच मिळायला हवं. तुम्ही जर शाकाहारी असाल, 3 पोळ्या खात असाल तर एक पोळी कमी करा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. म्हणजे प्रोटीन वाढेल, कार्बोहायड्रेट थोडं कमी होईल. नॉनव्हेज खात असाल तर काय, अंडी, चिकन, मटन, फिश काही खाल्लं तरी तुम्हाला चांगले प्रोटीन मिळू शकतात. दोन जेवणांच्या मध्ये काय घेता येईल? आता हे जे सांगतोय ते मी जे लोक नॉन डायबिटिक आहेत. पण आता नॉन डायबिटिक आहे याचा अर्थ कोणाला विचारलं तू आहे का diabetes? मला नाही diabetes. का कसं आहे, कशावरून म्हणतो? नाही, माझी शुगर केली होती परवा, नॉर्मल आहे. लक्षात घ्या की नुसत्या शुगरवरनं आपल्याला diabetes चा अंदाज येत नाही. चितळेंच्या डेअरीमध्ये भिलवडीला आम्ही एक प्रोजेक्ट सध्या सुरू केला आहे, फोकस diabetes रिव्हर्सल प्रोग्राम. 1121 कर्मचाऱ्यांचं HbA1c केलं, 250 लोक डायबिटिक निघाले. या 250पैकी फक्त 32 लोक औषध घेत होते. उरलेले 218 लोक त्यांना पहिल्यांदा कळालं की आपल्याला diabetes आहे. त्याच्यातले 50 लोक असे होते की ज्यांचं HbA1c 10च्या पुढे होतं, म्हणजे ॲव्हरेज Blood Sugar 225च्या आसपास होतं. म्हणजे शुगर बॉम्बवर बसलेले 50 लोक तिथे होते. म्हणून diabetes नाही हे म्हणण्यासाठी HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन दोन तपासण्या करणं फार आवश्यक आहे. HbA1c 5.6पर्यंत, फास्टिंग इन्शुलिन 10च्या खाली म्हणजे नॉर्मल माणूस, healthy. HbA1c 5.7 ते 6.4 म्हणजे प्री diabetes आणि इन्शुलिन 10च्या पुढे म्हणजे प्री diabetes आणि HbA1c 6.5च्या पुढे गेलं म्हणजे तो diabetes. अशी ती रेंज आहे. तर तुम्ही खरोखर जर नॉन डायबिटिक असाल तर काय चालतं? पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा 25% दुधाचा पातळ चहा. अर्थात कशातच गूळ, साखर, मध, शुगर फ्री काही टाकायचं नाही. शहाळ्याचं पाणी चालतं, मलई खायची नाही.
लगेच लोकांचा जीव तुटायला लागतो. 40 रुपयाचं शहाळं आणलं, मलाही वाया कशी घालवायची म्हणतात. हे वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे निम्मा भारत लठ्ठ झालेला आहे. घराघरात काय असतं, रात्रीचं जेवण झालं की आई म्हणते ते पोळीचा डबा दे इकडे, 1.5 पोळी शिल्लक आहे, कोण खाणार उद्या शिळं? आणि मग ते प्रत्येकाच्या वकुबानुसार त्याला वाटून देते. हे नेहमी म्हणतो की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी करता पण स्वतःचं शरीराचं डस्टबिन करून घेता. तर वाया घालवायला सांगितलेलं नाही, मलाही काढून ठेवा वाटीत, जेवताना खा. टोमॅटो एक दिवसभरात खाल्लेला चालतो, शहाळ्याचं पाणी एकदा पिलेलं चालतं. टोमॅटो एकच सांगितलेलं आहे, नाही तर लोक टोमॅटो म्हणजे अर्धा किलो, लोकांना काही सांगायची खोटीच असते. तर एवढे पदार्थ चालतात. आता हे पदार्थ सोडून इतर कुठलाही पदार्थ तुम्हाला जर घ्यायचा असेल तर स्वतः इन्शुलिन लेवल टेस्ट करा. तो पदार्थ खाऊन 0, 10, 60 मिनिट्सला इन्शुलिन लेवल वाढलेली दिसली तर घेऊ नका, कमी झाली तर घ्यायला तुमच्यापुरतं काही हरकत नाही. diabetes किंवा प्री diabetes असेल तर यांना दोन जेवणाच्या मध्ये तीनच पदार्थ अलाउड आहेत, पाणी, पाणी आणि पाणी. खरं तर पण पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. पण ग्रीन टी ब्लॅक टी घेताना कुठलाही फ्लेवर असू नये. आजकाल हनी फ्लेवर, लेमन फ्लेवर, काळे मिरे घालतात, काय काय घालतात. म्हणजे तुम्हाला रस्सा प्यायचा असेल तर रस्सा प्या ना, चहात कशाला रस्सा पाहिजे? चहा चहासारखा प्या. काळा चहा कसा तयार करत ते सांगतो, कारण बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम असतो की चहा कडू होतो. कारण तुम्ही काय करता, पाणी घेता नेहमीसारखं, त्याच्यामध्ये पत्ती टाकता आणि उकळता, ते कडू होतो, मग पिता येत नाही. मग काय करायचं, तसं नाही करत चहा. पाणी गरम करा, कपावर गाळणी ठेवा, गाळणीवर चहाची पत्ती टाका थोडी, त्याच्यावर गरम पाणी ओता, जे खाली उरतं त्याला चहा म्हणतात. तो कडू लागत नाही. कारण भारत, बांगलादेश, पाकिस्तान हे तीनच देश असे आहेत की जे चहा शिजवून पितात, बाकी जगात कोणी असं करत नाही. म्हणून तुम्हाला ते दूध वेगळं, पाणी वेगळं, सगळं आणून देतात वेगवेगळं, तुम्हाला हवं तसं प्या म्हणतात. तर असा चहा केला तर तुम्हाला त्रास होणार नाही. तुमचा चहाचा प्रश्न मी सोडवलेला आहे. आदर्श काय, दोन जेवणाच्या मध्ये पाणी पिणं हे आदर्श आहे, पण हे पदार्थ देखील चालतात. आता बघा तुम्ही इन्शुलिन किती निर्माण करता, कळतच नाही आपल्याला की आपण इन्शुलिनचं माप पाडलेलं आहे. सकाळी उठलं, health कॉन्शियस, अर्धा चमचा साखर घाल म्हणतो बायकोला. अर्धा चमचा घातले काय आणि 2 चमचे घातले काय, माप तर पडलं. काही लोक बाजारात गेले की त्यांचं निम्म जेवण झालेलं असतं येईपर्यंत. कुठल्याही भाजीवाला दिसले, काकडी थोडीशी खाऊन बघतात, काय दिसेल ते खाऊन बघतात.
तर ते जे करतात उद्योग ते मापं पाडतात, म्हणजे एका तासात एक माप पडणार त्यांचं. बरं, हे ITवाले आमचे कुठे कुठे असतात सॉफ्टवेअर? मी म्हणतो हे जर्सी काऊसारखे, जर्सी गाईसारखे आहेत. मालक काय करतो, यांना बांधून ठेवतात, गाईंना बांधून ठेवतात ना गोठ्यात, कुठे तिकडे तिकडे जायचं नाही, त्याच्या समोरच त्याला खायला चारा. ह्यांना काय तिथे वेंडिंग मशीन्स, कॉफी चहा काय पाहिजे ते घ्या, आणि तिथे पोरं फिरत असतात ऑर्डर घ्यायला, काय हवं ते आणून देतात खायला. इतक्या वेळा इन्शुलिन आपण निर्माण करतो, आपल्या लक्षात येत नाही की अरे बापरे, हे आपल्याला diabetes कसा काय झाला, माझ्या घरी आईला नाही, वडिलांना नाही, अरे बाबा तू किती वेळा खाल्लं हे तर बघ. म्हणून तुम्ही अंतर्मुख होऊन विचार करा की मी किती वेळा इन्शुलिन निर्माण करतोय, त्याच्यामुळे मला सगळे प्रॉब्लेम होतात. या टेस्टचं तुम्हाला सांगितलं वैशिष्ट्य. आजच्या आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे पार्ले पॅथॉलॉजी लॅबच्या डॉक्टर मेधा शेट्टी इथे आलेले आहेत आणि आम्ही सगळे बघत असतो की आम्हाला हव्या त्या पद्धतीने HbA1c HPLC मेथडनी ग्राफ देऊन कोण स्वस्तात करत असेल तर आम्ही असे लोक शोधत असतो. या अभियानासाठी आता मेट्रोपॉलिस, अनेक मोठ्या मोठ्या लॅब, फडके लॅब आहे, या लॅब स्वस्तात करून द्या, अदरवाईज 1300 रुपये लागतात, पण आमच्यासाठी 600 रुपयात, 650 रुपयात करतात भारतभर. तर त्यांना विचारलं मी, तुम्ही काय स्वस्त द्याल का मला? तर त्या म्हणाल्या की काळजी करू नका, मी या लोकांना HbA1c HPLC मेथडने ग्राफसहित आणि फास्टिंग इन्शुलिन या दोन तपासण्या 500 रुपयात करून द्यायला तयार आहेत. आहेत ना शेट्टी मॅडम इथे? त्यांच्या वतीने जरा उभं राहिला तर आता पार्ल्यातल्या लोकांना माहिती असेल तुमची लॅब. म्हणजे नुसतं स्वस्त नको आहे आम्हाला, आम्हाला आमच्या पद्धतीने पण हवं आहे त्याच पद्धतीने. आणि त्यामुळे त्यांचं देखील या ठिकाणी कौतुक करायला हवं की त्या तयार झाल्यात आणि 500 रुपयात तुमचं हे काम आता होणार आहे. फास्टिंग इन्शुलिन 0 असावं, म्हणजे 0च्या जवळ असावं निरोगी माणसाचं, कारण त्याचं उपाशीपोटी काही कामच नाही शरीरात, पण 10च्या खाली तरी असायला पाहिजे. ह्या दोन तपासण्या तुम्ही करायला हव्या. काय काय अडचणी येतात ही लाईफस्टाईल सुरू केली तर? सगळ्यात गंभीर समस्या, साखरेचा चहा कसा सोडू? हे सगळे साखरेचे व्यसनी लोक आहेत. हे चहा साखरेचा पिल्याशिवाय किकच मिळत नाही ते. तर लक्षात घ्या की साखरेचं व्यसन लागतं. तुमच्या घरात जर diabetes चा पेशंट आहे, त्याला बिनसाखरेच्या चहाची सवय आहे, त्याला चुकून साखरेचा चहा दिला तर त्याला मळमळतं, बरोबर आहे का? त्याचं व्यसन गेलेलं आहे. तुमचं पण जाईल, याला फक्त 8 दिवस लागतात. म्हणून 8 दिवस मी सांगतो की हे जगन्नाथाचं व्रत आहे, 8 दिवस करा. हे बिन साखरेचा चहा 8 दिवस प्या, 9व्या दिवशी साखरेचा चहा तुम्हाला आवडणार नाही. म्हणजे ज्याला तुम्ही जीवन मरणाचा प्रश्न समजता तो प्रत्यक्षात 8 दिवसाच्या निर्धाराचा प्रश्न आहे.
चक्कर येईल का? आम्ही दिवसभर काम करतो, मग चक्कर आली तर काय? ज्याचं वजन 70 किलो त्याच्या शरीरात 13 किलो चरबी आहे. 13 किलो चरबीचा अर्थ 1,20,000 कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. आणि दिवसाला किती लागतं तुम्हाला? 2000 कॅलरीज. त्यामुळे एक डॉक्टर म्हणून मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की 60 दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी मरणार नाही. चक्कर बिक्कर सगळं झूट आहे, सायकोलॉजिकल आहे. पाणी भरपूर प्या. 2 वेळा जेवल्यावर कसली चक्कर येणार आहे? सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. तुमचा अनुभव काय? मला आठवत आहे, आम्ही कुठेतरी शिलाँग फिलाँगला गेलो होतो आणि ते कुठल्या तरी एका टुरिस्ट कंपनीवर, मग ते सूर्योदय बघायला नेतात आणि ते काहीतरी समजा 5:40 सूर्योदय आहे, तर ते घाटातला रस्ता वगैरे ते आपल्याला 3दाच उठवतात आणि ते सांगतात ट्रॅफिक असते, हे असतं, लवकर जायला लागतं. मग लोक 3ला उठतात. मग लोक येऊन ते छोट्या गाडीत बसले, पहिलं काम करतात समोसे देतात. आणि मी 3:15 3:30 वाजता समोसे खाताना लोकांना बघितलेलं आहे. कधी बाप जन्मात खाल्ले होते सकाळी 3:30ला उठून समोसे? नाही खाल्ले, पण तिथे पैसे दिलेत ना आधी. मेंटॅलिटी काय, 10,000 भरले तर 11,000 वसूल व्हायला पाहिजे. अनुभव काय आपला, की भूक नसेल खाल्लं तर अपचन होतं, आणि भूक असून खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते. बरोबर आहे का? हे काय रॉकेट सायन्स आहे का हो? हे दैनंदिन अनुभव आहे. मी तुम्हाला काय सांगितलंय की भुकेच्या 2 वेळा जेवा. आता तुम्हाला सकाळी 8ला भूक लागते, 8ला जेवा ना. मी कुठे काय म्हणतो, तुम्ही त्याला ब्रेकफास्ट म्हणा, डिनर म्हणा, लंच म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, मी त्याला पहिलं जेवण असं म्हणतो. त्यामुळे ब्रेकफास्ट करू नका असं म्हटलेलं नाही, भुकेच्या वेळा जेवा असं म्हटलेलं आहे. स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे प्रोटीन. तुम्हाला सांगितलं मी की माणूस घर केव्हा गहाण ठेवतो, दुसरे 2 इंधनाचे सोर्स गेले तरच करतो. 2 वेळा जेवणाऱ्या माणसाला ग्लुकोज आणि फॅटी ॲसिड मिळतं, त्याच्यामुळे त्याच्या प्रोटीनला कधी हात लागत नाही. ॲसिडिटी होईल का? उलट ॲसिडिटी जाईल. 30% लोकांच्या यशोगाथा अभियानातल्या काय आहेत, आमची ॲसिडिटीचा प्रश्न मिटला, तुमचा पण मिटेल. काय करा, पहिली गोष्ट भुकेच्या 2 वेळा जेवा. विशेषतः महिला वर्गात हा मोठा प्रश्न आहे. भूक लागली सकाळी 10 वाजता, पण मुलाचा डबा, नवऱ्याचा डबा, मग त्या कामवाल्या बाया त्यांच्यावर काम करायचं, करता करता 1 वाजता जेवतात. मध्ये काय करतात मग, चहावर चहा, चहावर चहा पितात. ॲसिडिटी होणार नाही तर काय होईल? तर भुकेच्या 2 वेळा जेवला तर 80% ॲसिडिटीचा प्रश्न मिटतो. 2 जेवणांच्या मध्ये पाणी प्या, त्यांनी 10% प्रश्न मिटतो. आणि सुरुवातीला तुम्हाला जर ॲसिडिटीची गोळी घ्यायची सवय असेल, म्हणजे लागत असेल, तर एक 7-8 दिवस घ्यावी लागली तरी घ्या, पण 2 ते 3 महिन्यात हा प्रश्न कायमस्वरूपी तुमचा मिटणार याची तुम्हाला मी गॅरंटी देतो. काही लोक म्हणतात आम्हाला औषधं घ्यायची आहेत.
तर आता औषधं कशी आहे की आता ज्या महिलांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की उपाशीपोटी ही थायरॉईडची गोळी घ्यायची, ती गोळी तशीच घ्या, या लाईफस्टाईलमध्ये काही अडचण नाही आहे. बाकीची औषधं काय, ब्लड प्रेशरचं आहे, सकाळ संध्याकाळ एकदा किंवा दोनदा असतात औषधं कुठली, मग दोन वेळा तुम्हाला 55 मिनिटाचा स्लॉट आहे, त्यात गोळ्या ॲडजस्ट करा. लोक नाही नाही आम्हाला त्यांनी सांगितलं की ब्लड प्रेशरचं औषध चहा आणि बिस्किटाबरोबर घ्या सकाळी. मी म्हणजे कुठले डॉक्टर आहेत तुमचे? मग कोणतं बिस्किट सांगितलं, मारी सांगितलं की गुड डे सांगितलं? नाही तसं नाही सांगितलं म्हणे. म्हणजे जरा प्रसंग आठवा काय झाला होता, तुम्ही त्यांच्याकडे गेलात, त्यांनी गोळी लिहून दिली, म्हणे ही गोळी सकाळी घ्या. तुम्ही विचारलं चहाबरोबर घेऊ का, ते म्हणे घ्या. तुम्ही विचारलं 2 बिस्किटं खाऊ का, ते म्हणे खा. त्यांनी नाही सांगितलं, तुम्ही विचारलं, ते म्हणाले का घ्या, नुकसान काय. मग ती आता ब्लड प्रेशरची गोळी जर एकदा असेल दिवसातून, याचा अर्थ काय, ती 24 तास काम करते. दोनदा असेल तर 12 तास काम करते एक गोळी. मग ती तुमच्या 55 मिनिटाच्या स्लॉटमध्ये ॲडजस्ट करा, त्यामुळे गोळ्या घ्यायचा प्रश्न नाही.